नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या शिमला मिरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या शिमला मिरच्या प्लॉटला दहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या पहिल्या दहा दिवसांमध्ये आपण या शिमला मिरच्या प्लॉटमध्ये काय नियोजन केलेलं आहे, कोणती फवारणी केलेली आहे, कोणत्या आळवण्या केलेल्या आहेत याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काय तुम्ही संपूर्णपणे शिमला मिरचा प्लॉट पाहताय हा इंडस अकरा या शिमला मिरच्या व्हरायटीचा प्लॉट आहे. यामध्ये पूर्णपणे दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. या दहा दिवसांमध्ये आपण एकूण तीन आळवण्या केलेल्या आहेत आणि एकूण दोन फवारण्या केलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सर्वप्रथम आळवण्या कोणत्या केलेल्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पहिली आळवणी आपण रोप लागवडीनंतर पाच दिवसांनी केलेली आहे. यामध्ये आपण एकूण चार उत्पादनांचा वापर एकत्रितपणे केलेला आहे, ज्यामध्ये रोको या बुरशीनाशकाचा वापर आपण दीड ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. ह्युमिक ॲसिडचा वापर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे व बारा एकसष्ट या खताचा वापर आपण सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. ही जी काही संपूर्णपणे आळवणी आहे ही रोप लागवडीनंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपण केलेली आहे. यामध्ये संपूर्णपणे आळवण्या अगोदर शेतात चांगल्या प्रकारे पाणी दिलं होतं, जेणेकरून जमिनीमध्ये ओलावा होता, ज्यामुळे दिलेलं द्रावण आहे ते ओलाव्यामार्फत मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पोहोचलं जातं व मुळांद्वारे चांगल्या प्रकारे आपटेक केलं जातं. ही आळवणी आपण रोपमर होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रणासाठी केलेली आहे. त्याचबरोबर रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी रोपे लवकर सेट होण्यासाठी जे काही पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणं गरजेचं आहे त्या पांढऱ्या मुळ्यांची कोकोपीट बाहेर जमिनीमध्ये वाढ होण्यासाठी केलेली आहे. तर अशा प्रकारे रोप लागवडीनंतर पाचव्या दिवशी आपण ही पहिली आळवणी केलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आठ दिवसांनी आपण यामध्ये दुसरी आळवणी केलेली आहे. या दुसऱ्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण एकोणीस एकोणीस या खताचा वापर आपण सहा ग्रॅम प्रति लिटर, मॅग्नेशियम सल्फेट या खताचा वापर आपण सहा ग्रॅम प्रति लिटर व त्याबरोबर वेलॅग्रो कंपनीच्या रेडी फार्म या उत्पादनाचा वापर आपण दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. ही जी काय आळवणी आहे ही आळवणी करण्यापूर्वीही आपण शेतात चांगल्या प्रकारे पाणी दिलं होतं, जेणेकरून आळवणीचं द्रावण मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पोहोचलं जातं व मुळांद्वारे चांगल्या प्रकारे आपटेक केलं जातं. शेतकरी मित्रांनो, ही आळवणी आपण रोपांची हाईट वाढण्यासाठी, पाने रुंद पसरट जाड हिरवीगार होण्यासाठी, रोपांवर जो ट्रान्सप्लांट नंतर ताण येतो तो ताण कमी होऊन रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची कोकोपीट बाहेर जमिनीमध्ये वाढ होण्यासाठी केलेली आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण जी काही दुसरी आळवणी आहे ती रोप लागवडीनंतर आठ दिवसांनी केलेली आहे आणि रोप लागवडीनंतर दहा दिवसांनी आपण यामध्ये तिसरी आळवणी केलेली आहे. या आळवणीमध्ये आपण एकूण चार उत्पादनांचा वापर एकत्रितपणे केलेला आहे.
यामध्ये फॉलिओ गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर दोन एम एल प्रति लिटर, त्यानंतर ओलियम प्लेक्सी या कीटकनाशकाचा वापर झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर व त्याबरोबर इसाबियन या पोषकाचा वापर दोन एम एल प्रति लिटर व तेरा चाळीस तेरा या खताचा वापर आपण सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. ही ही जी काय आळवणी आहे ही आळवणी करण्यापूर्वी शेतात चांगल्या प्रकारे पाणी दिलं होतं, जेणेकरून आळवणीचं द्रावण आहे ते मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पोहोचलं जातं व मुळांद्वारे चांगल्या प्रकारे अपटेक होतं. ही आळवणी आपण सायंकाळी चार नंतर केलेली होती. शेतकरी मित्रांनो, ही आळवणी आपण रोपमर या बुरशीजन्य रोगाच्या प्रभावी प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रणासाठी केलेली आहे. त्याचबरोबर काही कुरतडणारी अळी असेल, रसशोषक किडी असतील या किडींच्या नियंत्रणासाठी केलेली आहे. रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर पहिल्या दहा दिवसांमध्ये अशा आपण या तीन आळवण्या केलेल्या आहेत. व या पहिल्या दहा दिवसांमध्ये शेतकरी मित्रांनो आपण दोन फवारण्या केलेल्या आहेत. यामध्ये आपण पहिली फवारणी रोप लागवडीनंतर सहाव्या दिवशी केलेली आहे, ज्यामध्ये आपण एकूण तीन उत्पादनांचा वापर केलेला आहे. पहिलं उत्पादन आपण अँट्राकॉल हे बुरशीनाशक घेतलेलं आहे, ज्याचं प्रमाण आपण दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये आपण नीम ऑइल या सेंद्रिय कीटकनाशकाचा वापर एक एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे व त्याबरोबर रोपांवर जो काही ट्रान्सप्लांट आलेला ताण आहे तो ताण कमी करण्यासाठी मेगाफॉल या उत्पादनाचा वापर दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काही फवारणी आहे ही फवारणी केल्यामुळे रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होतो. त्याचबरोबर सर्कोस्पोरा काळी टिपकी या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे नियंत्रण मिळते व रसशोषक किडींवर सुद्धा नियंत्रण मिळत असते. अशा प्रकारे ही पहिली फवारणी आपण रोप लागवडीनंतर पाच दिवसांनी केलेली आहे आणि रोप लागवडीनंतर दहाव्या दिवशी आपण दुसरी फवारणी केलेली आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण तीन उत्पादनांचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये आपण पहिलं जे काय आहे ते बुरशीनाशक वापरलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही कवच या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे तो दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपण केलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण आसाटाप या टाटा कंपनीच्या कीटकनाशकाचा वापर एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे व रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी करण्यासाठी आपण ॲमिनो ॲसिडयुक्त इसाबियन या उत्पादनाचा वापर दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर दहाव्या दिवशी ही आपण दुसरी फवारणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल या दहा दिवसांमध्ये आपण तीन आळवण्या व दोन फवारण्या केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही पाहू शकता की रोपांची वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे, रोपेही चांगल्या प्रकारे सेट झालेले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोपांना नवीन फुटवे निघालेले आहेत, रोपांची पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार व आतून तेलकट झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व पुढील व्हिडिओमध्ये शिमला मिरची बाबतीत तुमच्या काही अडचणी असतील त्या नक्की कमेंट करा, ज्याद्वारे आपण तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून करू. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमचे जे काही यूट्यूब चॅनल आहे FarmSpot हे सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.